छोट्या चिरीमिरी रकमेसाठी स्वतःची इब्रत डावावर लावायची याचा विचार करून समितीमध्ये आलं पाहिजे. समितीमध्ये मित्रांना साथ देण्यासाठी कुणीही कधीही जाऊ नये. शेजारी आहे, जवळचा आहे, लाडका आहे किंवा नातेसंबंधातला आहे म्हणून त्याच्यासोबत खड्ड्यात पडण्यासाठी जाऊ नये. समितीमध्ये जर तुम्ही जाणार असाल तर समिती ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सहकार कायदा, नियम, उपविधी आणि त्याचबरोबर इतर जे लागू कायदे आहेत त्याचं पूर्णपणे पालन करूनच काम करेल हा विचार करूनच तुम्ही जायला पाहिजे. आणि जर तुमच्या संस्थेमध्ये असे भुरटे काही सभासद असतील जे म्हणतील की तुम्ही कायदेशीर सल्ले घेऊन काम करू नका, तुम्ही इतरांचं ऐका, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर अवलंबून राहा, ऑनलाईनवरती माहिती काढा, ती मिळेल त्याच्यातून मग तुम्ही कामकाज करा, तर अशा भुरट्या सभासदांना तुम्ही सांगा की तू स्वतः ये आणि तू स्वतः काम कर, आम्हाला असं काम करण्याची गरज नाही. गुन्हा दाखल झाल्यानंतर जो त्रास होतो तो त्रास अतिशय भयानक असतो. तो तुमची वेळ खातो, पैसा खर्च करायला लावतो, मानसिक खच्चीकरण करतो, वारंवार Police स्टेशनच्या वाऱ्या कराव्या लागतात, दर तारखेला कोर्टात हजर राहावं लागतं, वकील, जामीन, कोर्ट फी, मोठा आर्थिक खर्च त्या ठिकाणी येतो. आणि एफ आय आरची जी प्रकरणं आहेत ती वर्षानुवर्ष चालतात. समाजातील जी प्रतिष्ठा आहे ती पणाला लागते, मानसिक त्रास सहन करावा लागतो. आणि ज्या ठिकाणी आपण राहत असतो त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्या सोबत वावरताना आपल्याला एक कलंक घेऊन घोटाळेबाज, भ्रष्ट, आमचे पैसे खाल्ले, हे कलंक घेऊन जगावं लागतं. असं जगणं अतिशय अपमानास्पद असतं. मात्र जे पांढरपेशे लोक असतात, ज्यांना स्वतःचं आयुष्य, स्वतःचं घर, कुटुंब, नातेवाईक यांच्यामध्ये गुरफटलेलं ज्यांचं आयुष्य असतं, त्यांनी अशा फंद्यात पडू नये. धन्यवाद.